नाही सर, हां.
तुम्ही जिवंत आहात म्हणून लाईव्ह.
पोलादी चौकटी आड माझ्यातला मी.
क्या बात.
पोलादी चौकटी आड माझ्यातला मी बोलू लागलोय बंडाची भाषा. दमेकरांसारखी येते केव्हा क्रांतीची उबळ, गतिमान करावे वाटते गाळात रुतलेले दैन्याचे चाक. नेभटपणाचा पाण्याचा हपका विझवतोय पेटलेला अग्नी. अनाथ आश्रमात खाल्लेले कदान्न, पळीभर घुगऱ्यांसाठी लावलेली लांबच लांब रांग, शौचाला नेणाऱ्या लोटातूनच प्यालोय मी पाण्याबरोबर दुःखाचे कडवट घोट. हात आभाळाला टेकावेत याच आशेने आईने थापलेल्या ऊसतोडीच्या भाकरी आणि विटाळात झालेली तिची जीवघेणी विटंबना. अरे सरकलेत दिवस, कर्तृत्वाची भरारी, नोकरीपायी केलेली हांजी हांजी, हा काय मनूचा शाप की काय? अरे ये महान देशा, आम्ही राहतो गावकुसाबाहेर, यात आमचा काय दोष? या देशाबाहेर तर राहत नाहीत ना रामराज्याची स्तुती गाणाऱ्या? अरे ये वाल्मिकी, हा न्याय अत्याचार वेशीवर कोरला असतास तर तुझं नाव या छाताडावर कोरून ठेवलं असतं, छाताडावर कोरून ठेवलं असतं.